बाहेर ऐकायली ती पप्पा.
इतना भी नहीं समझती क्या? जो इसे चाहिए था तेरे पास था, अब मेरे पास है.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 5 आणि थोडंसं ऊन कमी झालं होतं, तर मी इथे रोपांना पाणी देत आहे. तर हे पाणी ना, ते काल मी केळीची सालं भिजवलेलं पाणी होतं, कारण की अशा म्हणजे फळांची सालं वगैरे असतील ना, ते फेकून द्यायचे नाहीत, ते असं पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आणि तेच पाणी असं रोपांना वापरायचं. त्यामुळं रोपांची ग्रोथ चांगली होते आणि त्यांना खत वगैरे टाकायची गरज नाही. तर असं मी ऐकलं होतं, तर आता मी ते ट्राय करत होते. तर हे जे केळीची सालं मी भिजायला ठेवली होती काल, ते रात्रभर भिजली आणि दिवसभर पण भिजली आणि आता ते पाणी मी ह्या रोपांना टाकून घेते. बघूया याच्याने ग्रोथ जर चांगली झाली तर बरंच आहे. आणि त्यानंतर लगेच मी केस वगैरे विचरले आणि तोंड वगैरे धुवून फ्रेश झाले आणि त्यानंतर आता थोडंसं क्रीम आणि टिकली वगैरे लावते, कारण की स्वतःचा नीटनेटकेपणा पण ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. म्हणजे स्वतःची अवस्था पण थोडीशी व्यवस्थित राहायला पाहिजे. दुपारी कसं थोडा वेळ तरी माणूस झोपतं, काहीतरी काम करत करत काहीतरी थोडंफार तर का होईना झोप लागते किंवा थकलेलं असतं काम करून करून, त्यामुळं थकवा असतो चेहऱ्यावरती. तर अशा प्रकारे थोडंसं फ्रेश झालं आणि थोडंसं साधारण क्रीम आणि टिकली वगैरे लावली ना, तर थोडंसं स्वतःचा व्यवस्थितपणा असा वाटतो आणि आत्मविश्वास पण वाढतो स्वतःचा. आणि तसेच हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना थोडंसं लिप बाम पण लावणं गरजेचं असतं. आणि आता फ्रेश वगैरे झाल्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले आणि ते हे जे दुपारचे जेवणाचे वगैरे भांडे होते, तर ते काही खाली करायचे होते, ते खाली केले आणि बाकीचे जे घासायचे वगैरे होते ते घासायला टाकले वॉश बेसिनमध्ये. तर आता हे किचनचं प्लॅटफॉर्म जे आहे ते सगळं व्यवस्थित असं पुसून घेते अगोदर, त्यानंतर मग स्वयंपाकाची सुरुवात वगैरे करता येते त्यावरती. आणि हे जे स्प्रे बॉटलमध्ये मी विम लिक्विड टाकून पाणी घेतलं होतं. तर त्याच्याने जर हे किचन ओटा आणि गॅस स्टोव वगैरे पुसला ना तर एक लिंबाचा वास येतो छान असा मस्तपैकी. आणि विम लिक्विडचा तर वास खूप छान वाटतो, त्यामुळं त्या स्प्रेने जर किचन पुसलं तर थोडंसं जास्ती फ्रेश वाटतं. आणि आता थोडं माझ्या किचनचा जो लुक आहे ना तो थोडासा चेंज झाला आहे, कारण की पहिलं कसं हे कपाचं स्टँड वगैरे ना हे एका साईडलाच होतं, हे बरणीच्या स्टँडच्या बाजूलाच हे कपाचं स्टँड वगैरे होतं. पण आता हे रेग्युलेटर आणि पाईप वगैरे चेंज केला ना तर आम्ही ते किचनच्या पाठीमागून ते पाईप वगैरे टाकला, त्यामुळं आता तिथं कपांचा स्टँड वगैरे ठेवायला जागा नाही राहिला, त्यामुळं हा कपांचा स्टँड मी एका बाजूला इकडे ठेवलेला आहे अशा प्रकारे. त्यामुळं थोडासा लुक चेंज झाला आहे, जास्ती काही नाही. आणि माझ्याकडे ना अजून एक ब्रॅकेट घेतलं होतं मी किचनला लावण्यासाठी, पण ते ड्रिल मशीनची गरज आहे त्यासाठी, आणि सध्या माझ्याकडे ड्रिल मशीन नाही आहे, त्यामुळं ते ब्रॅकेट तसंच ठेवून दिले. आणि त्यानंतर मी पाण्याच्या बॉटल वगैरे भरून ठेवल्या. तर पाण्याच्या बॉटलना जास्ती भरून ठेवत नाही, कारण की मुलं वगैरे थंड पाणी पितील, त्यामुळं त्यांच्यासाठी पाणी वगैरे भरून ठेवत नाही. पण साहेबांसाठी 2-3 बॉटल मी पाणी फ्रीजमध्ये ठेवते, कारण त्यांना थंड पाणी प्यायची सवय आहे. बाकी मुलांसाठी किंवा माझ्यासाठी मी कधीच थंड पाणी ठेवत नाही. मुलांना लगेच ॲलर्जी होते, थंड पाणी पिलं की सर्दी होते आणि मलासुद्धा तसंच होतं. तर बॉटल वगैरे भरून फ्रीजमध्ये ठेवल्या आणि त्यानंतर आता इथे मी जे भांडे मुसरे होते ते घासायला काढले. तर अगोदर हे जे सगळे मुसरे भांडे वगैरे काढले आणि किचन एकदम पूर्ण रिकामी केलं ना तर मग स्वयंपाक करायला थोडंसं बरं वाटतं, नाही तर मग किचनवरती भरपूर पसारा असला तर मग स्वयंपाक करायला खूप अवघड जातं. तरी ते अगोदर किचन स्वच्छ करते आणि भांडे वगैरे घासून घेते मुसरे, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. कारण की ऑलरेडी 5:30 वाजलेले आहेत आणि साहेब येतील 6:30 वाजेपर्यंत घरी. तर ते येण्याच्या अगोदर मेन मेन कामं झाली पाहिजे, स्वयंपाक झालेलाच पाहिजे. पण पूर्ण स्वयंपाक मात्र कधी कधीच होतो, रोज होत नाही. थोडंसं का होईना काही नाही तर काहीतरी काम बाकी राहतंच. तर आता इथे ना साहेबांनी सांगितलं होतं की चिकन आणा म्हणून, कारण की संडेला आम्ही चिकन बनवलं नव्हतं, पालक बनवलं होतं, त्यामुळं आज चिकन आणायला सांगितलं. तर आता वैभव गेलाय चिकन आणायला, तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरून घेते, म्हणजे भात वगैरे बनवणं किंवा भाकरी वगैरे बनवणं हे करून घेते. आणि चिकन वगैरे असलं ना तर मुलं ज्वारीची भाकर खातात, भात वगैरे जास्ती खात नाही कोणी, पण थोडासा भात बनवणार आहे आणि बाकी मग ज्वारीच्या भाकरी वगैरे बनवणार आहे. तर आता इथे जे घासलेली भांडे होते ते सगळे अगोदर मांडून घेते आणि किचन जे आहे ते रिकामी करते. वॉश बेसिन वगैरे सगळं घासून झालेलं आहे माझं. तर हे कपांचा स्टँड जो आहे ना तो इथे ठेवला आहे, तर थोडंसं वेगळं वाटतंय मला, पण बघूया आता त्याला सेट करण्यासाठी कुठेतरी वेगळी जागा बघितली पाहिजे.
कारण की हे कपाचं स्टँड असं ठेवलं ना तर थोडीशी अडचण वाटते. आणि इथे मी वरती हंडा पण ठेवत होते अगोदर, पण आता तो हंडा पण मी खाली ठेवला आहे, कारण की किचन थोडंसं मोकळं राहिलं ना तर बरं वाटतं. तर आता इथे लगेच मी भात शिजायला टाकला आहे आणि त्यानंतर इथे साईडला भाकरी बनवून घेते. आणि हा जो मधला गॅस स्टोव आहे ना त्यावरती अनुष्काने मॅगी उकडायला ठेवली होती, कारण की तिला आता थोडी थोडी हलकी भूक लागली होती, त्यामुळं ती बोलली की थोडंसं मॅगी खाते मम्मी, आणि भरपूर दिवस झालं मॅगी खाऊन, त्यामुळं मी पण ठीक आहे बोलले. तर इथे मॅगी पण शिजत होती आणि साईडला कुकरमध्ये मी भात पण लावला होता. तर आता इथे भाकरी वगैरे सगळ्या झाल्या की तोपर्यंत वैभव पण येईल चिकन वगैरे घेऊन, आणि त्यानंतर मग मी चिकनची भाजी वगैरे बनवेन आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता इथे माझ्या भाकरी होत आहेत आणि मॅगी पण शिजली होती. तर आता अनुष्काची ती मॅगी बनवायची प्रोसेस चालू होणार आहे. तर ती थोडंसं वेगळ्या पद्धतीने मॅगी बनवते. आणि इथे बघा अनुष्काची मॅगी वगैरे बनवणं चालू होतं, तोपर्यंत वैभव पण आला होता चिकन घेऊन. आणि आता भाकरी वगैरे बनवून झाल्या, त्यानंतर मी ते बेडरूममध्ये आले होते झाडू वगैरे मारायला. तर बेडरूमचं हे जे बेडशीट वगैरे आहे ते अगोदर सेट करून घेते व्यवस्थित, कारण की मुलं दिवसभर म्हणजे त्याच्यावरती अभ्यास वगैरे करत बसलेले असतात आणि थोडंफार कचरा पडलेला असतो, त्यामुळं व्यवस्थित सेट करून घेते आणि त्यानंतर झाडू वगैरे मारून घेते. तोपर्यंत आता साहेब आले होते स्टेशनला, त्यांचा फोन आला होता. आणि आमचं कसं असतं की साहेब घरी येण्याच्या अगोदर घर पूर्ण स्वच्छ झालं पाहिजे, सगळा पसारा वगैरे सगळा आवरलेला पाहिजे. कारण की कसं असतं माहिती आहे का, बाहेरून दिवसभर काम करून माणूस येत असतं आणि घरामध्ये जर अस्तव्यस्त पडलेला पसारा वगैरे बघितला ना, मग ते थोडंसं मूड खराब होत असतो माणसाचा. त्यामुळं घर नेहमी स्वच्छ राहिलं पाहिजे. जेव्हा पण आपलं माणूस कामावरून येतं ना तेव्हा घर आपलं एकदम क्लीन राहिलं पाहिजे. त्यामुळं कष्ट करून बाहेरून आलेल्या माणसाचा मूड खराब पण होत नाही आणि घरातलं वातावरण जे आहे ते आनंदमयी राहतं. आणि आता इथे मी लगेच किचनमध्ये आले होते, कारण की आज चिकन बनवायचं होतं, त्यामुळं आज स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला होता, नाहीतर मग साहेब येण्याच्या अगोदरच आमचा स्वयंपाक उरकलेला असतो. आणि आता चिकनला ना फोडणी द्यायची होती, तर बॉटलमधलं जे ऑइल होतं ते संपलं होतं, तर मी ती बॉटल रिफिल केली आणि आता चिकनला फोडणी देते. तर मी डायरेक्टली ना मसाला वगैरे टाकून फोडणी देत नाही, अगोदर हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित चिकन जे आहे ते मॅरिनेट करते आणि त्यानंतर त्याला तेलामध्ये फोडणी देते आणि तसंच म्हणजे शिजवायचं, बाकी इतर काही मसाले वगैरे टाकत नाही. नंतर मग वाटलेला मसाला वगैरे टाकून नंतर दुसऱ्यांदा फोडणी देता येते. तर आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकते आणि आता ही अद्रक लसणाची पेस्ट आहे ती पण टाकून घेते याच्यामध्ये आणि जे चिकन आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता हेच मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे त्याला थोडंसं तेल टाकून फोडणी द्यायची आणि म्हणजे थोडंसं मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं.
आणि नंतर मग बाकी फोडणी देता येते, मसाला वाटलेला मसाला वगैरे टाकून. आणि आता हे चिकन जे आहे ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर त्याला झाकून ठेवलं आणि ताटामध्ये ना थोडंसं पाणी ओतून घेतलं. आणि आता त्याला त्याच्यामध्ये ना पाणी वगैरे ओतायची काही गरज नाही. जेव्हा हे पाणी वगैरे गरम होईल ना तेव्हा ते गरम पाणीच त्याच्यामध्ये टाकता येईल. तोपर्यंत ते चिकन जे आहे त्याच्या म्हणजे त्याला पाणी सुटतं, त्यामुळं लवकर पाणी टाकायची गरज नाही. तर आता इथे पाणी गरम झालं, त्यानंतर मी पाणी टाकून घेतलं आणि इथे सोबतच मी फोडणीची तयारी करत होते. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आणि लसूण घेतलं. तर इथे चिकन शिजत होतं तोपर्यंत मी बाकीची पण कामं आवरत होते. जसं जसं टाईम भेटेल ना तसं तसं छोटी छोटी कामं आवरता येतात. आणि एक स्मार्ट गृहिणीचं म्हणजे हेच काम असतं, म्हणजे आपलं जे काम आहे ना ते कमी वेळेमध्ये कसं उरकायचं हे आपण बघितलं पाहिजे. आणि छोटासा वेळ जर आपल्याकडे भेटला ना तर त्या वेळेमध्ये आपण एक दुसरं काम करू शकतो. आणि आता ही सुकलेली कपडे जी होती ती मी हॉलमध्येच घेऊन आले आणि तेच मी फोल्ड करत बसले होते, कारण की इथे हे कपडे फोल्ड करून पण होतील आणि सोबतच गप्पा गोष्टी पण होतात. तर साहेब इथे TV बघत बसले होते आणि त्यामुळं मग मी पण इथे बसले. आणि कमीत कमी दिवसभरातून एकदा तरी पूर्ण फॅमिलीने एकत्र व्हावं, थोड्याशा गप्पा वगैरे माराव्या, आपापला दिवस कसा गेला कसा नाही, काही वाईट झालं काही चांगलं झालं, ह्या गोष्टी सगळ्यांनी एकसोबत शेअर केल्या पाहिजे. तर अशा प्रकारे म्हणजे साहेब, मुलं आणि मी, आम्ही चौघंजणं बोलत पण बसलो होतो आणि सोबत कामं पण चालू होती आमची, TV बघणं पण चालू होतं, म्हणजे सगळी कामं चालू होती. आणि त्यानंतर इथे मी वापस किचनमध्ये आली आहे, कारण की आता चिकन व्यवस्थित शिजलं होतं, तर आता त्याला फोडणीची तयारी करायची होती मला.
आणि त्यासाठी इथे ही नॉनस्टिक कढई जी आहे ती घेतली मी. पण म्हणजे मांडणीवरचं कुठलंही भांडं घेतलं ना तर ते मी अगोदर पाण्याने धुवून घेते स्वच्छ, कारण की काहीतरी झुरळ म्हणा, काहीतरी मुंगी म्हणा, काहीतरी फिरलेली असते भांड्यावरती. त्यामुळं ना कधीही मी भांडं जे आहे साधारण चमचा जरी वापरायचा म्हणला ना तरी मी ते स्वच्छ धुवूनच घेते अगोदर. आणि आता इथे मी चिकन जे आहे ते वेगळं केलं आहे आणि रस्सा जो आहे तो वेगळा केला आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्याच्यानेच मी हे जे टोपाला जे हळद वगैरे लागली होती सगळी, ती सगळी व्यवस्थित काढून घेतली. आणि आता या टोपातच मी फोडणी द्यायला चालू करते. आणि आमच्या घरात ना थोडंसं स्पायसी चिकनच लागतं, त्यामुळं थोडीशी चटणी आमच्या इथे जास्ती लागते.
तर आता इथे मी जो भाकरी केलेला तवा होता तो ठेवला आहे आणि त्याच्यावरती ना आता हे एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा, 3 मिरच्या आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं कढीपत्त्याची पानं घेतली होती आणि त्यानंतर हे सुकं खोबरं आणि कोथिंबीर. तर हे सगळं ना मी भाजून घेणार आहे. फक्त कोथिंबीर सोडून बाकी सगळं मी भाजून घेणार आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता सोडून. तर आता इथे अगोदर मी कांदा जो आहे तो भाजायला ठेवला. त्यानंतर अर्ध्या तव्यावरती मी हे टोमॅटो पण भाजून घेते, कारण की वेळेची बचत ती पण झाली पाहिजे. तर कारण की ऑलरेडी भाजी बनवायला थोडासा उशीर झाला होता, कारण की चिकन थोडंसं उशिरा आणलं वैभवने, त्यामुळं थोडासा उशीर झाला होता. तर आता याच्यावरती ना थोडंसं तेल टाकणार आहे मी, फक्त एक पाव चमचा तेल टाकलं. आणि त्यानंतर हे कांदा आणि टोमॅटो जे आहे ते फक्त थोडंसं हलकंसं मऊ होईपर्यंत याला मी भाजून घेणार आहे. जास्ती करपावत वगैरे बसणार नाही किंवा जास्ती शिजवत फ्राय करत बसणार नाही. हलकंसं असं मऊ झालं ना तर लगेच मी काढणार याला, कारण की कांद्याची चव पण थोडीशी भाजीमध्ये आली पाहिजे, टोमॅटोची चव पण थोडीशी भाजीमध्ये आली पाहिजे. ते जर पूर्णच फ्राय केलं, एकदम मऊ केलं तर त्याची चव जी आहे ती निघून जाते सगळी. आणि आता कांदा आणि टोमॅटो फ्राय झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये सुकं खोबरं आणि ह्या 2-3 मिरच्या जे होत्या ते टाकून घेतलं. आणि खोबरं जे आहे ना ते थोडंसं लालसर होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. आणि बाकी मग हा जो मसाला मी तयार करते ना, हे सुक्कं चिकन बनवण्यासाठी पण यूज होतो आणि चिकनचा रस्सा बनवण्यासाठी पण यूज होतो आणि दोन्हीचा पण मसाला मी एकत्रच हे करत आहे, त्यासाठीच इथे मी थोडंसं जास्ती खोबरं घेतलं होतं. तर आता जे खोबरं आहे ते पण व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तर आता याला मी काढून घेते. आणि आता हा जो मसाला आहे ना तो सगळा मी एकत्र करून वाटून घेणार आहे. तर अगोदर मी खोबरं वाटून घेते, कारण की खोबरं नंतर वाटत नाही. जर एकदा मिक्सरचं जर ओलं झालं ना ते खोबरं थोडंसं वाटायला उशीर लागतो, त्यामुळं अगोदर मी खोबरं वाटून घेते. त्यानंतर हळूहळू बाकीचा सगळा मसाला जो आहे तो एकत्र करून वाटून घेते. तर आता खोबरं वाटून झालं, त्यानंतर मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण वगैरे टाकला आणि आता ही कोथिंबीर पण मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता हे सगळं जे आहे ते मिक्स एकत्र करून याला वाटून घेते. आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची होती याची. तर थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकलं एकदम बारीक पेस्ट होण्यासाठी. थोडंसं पाणी टाकून आता हे एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे, कारण हे मोठाड मोठं राहिलं ना तर ते चांगलं नाही लागत, पाणी एकीकडं आणि मसाला एकीकडं असं होतं, त्यामुळे एकदम बारीक पेस्ट करून घेते. आणि आता इथं मसाला वगैरे सगळं वाटून झालेला आहे. तर आता इथे मी फोडणीची तयारी करते.
तर आता इथे फोडणीसाठी ना साधारणतः मी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि कारण की मसाला वगैरे व्यवस्थित भाजता येईल त्यामध्ये. आणि कधीतरी असं नॉनव्हेज वगैरे बनवायचं असलं ना तर थोडंसं तेल जास्ती वापरलं तर चालतं, चालून जातं. बाकी रोजच्या भाज्यांमध्ये थोडंसं तेल कमी वापरायचं. तर आता याच्यातला ना अर्धा जो मसाला आहे तो मी म्हणजे ग्रेव्हीसाठी यूज करणार आहे आणि अर्धा जो मसाला आहे तो मी सुक्कं चिकन बनवण्यासाठी यूज करणार आहे. तर आता तेलामध्ये ना हे वाटलेला मसाला जो आहे तो एकदम व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे किमान तेल सुटेपर्यंत त्याला. तर इथे बघा त्याच्याकडने व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. तर आता अशा टायमामध्ये ना याच्यामध्ये जे पावडरचे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. आणि मी काही चिकनमध्ये जास्ती पावडरचे मसाले यूज करत नाही. तर इथे फक्त हा घरगुती काळा मसाला बनवलेला आहे ना तो मी इथे 2 चमचे टाकून घेतला आहे, कारण की आमच्या घरामध्ये माझ्या मुलांना पण आणि साहेबांना पण स्पायसीस आवडतं सगळं, म्हणजे कुठलीही भाजी स्पायसी असली तर त्यांना आवडते. तर इथे मी 2 चमचे हे काळं तिखट जे आहे ते टाकलं आणि त्यानंतर थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकणार आहे, चिकन मसाला. आणि इथे अर्ध चिकनचं म्हणजे चिकन मसाल्याचं पॅकेट जे आहे ते अर्धं होतं, तर ते मी याच्यात टाकून घेतलं. आणि आता याला व्यवस्थित असं फ्राय करून घेते आणि याला पण तेल सुटलं पाहिजे. आता हे पावडरचे मसाले जे आहेत ना ते टाकल्याच्या नंतर पण याला तेल सुटलं पाहिजे, तेवढं फ्राय करून घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हा जो रस्सा आहे तो टाकणार आहे. तर आता इथे चिकनचा रस्सा तयार झालेला आहे आणि आता सुक्कं चिकन बनवायचं होतं, तर त्यासाठी मी ते तीच नॉनस्टिक कढाई घेतली ज्यामध्ये चिकनचा रस्सा काढला होता. तर आता याला धुवत वगैरे बसत नाही, घासत वगैरे बसत नाही. तर इकडे चिकनच्या रस्स्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, कारण की थोडंसं मसाला आणि पाणी थोडंसं वाढलं होतं, त्यामुळं थोडंसं मीठ टाकावं लागलं. आणि आता नॉनस्टिक कढईमध्ये थोडंसं ऑइल टाकून घेते, म्हणजे तीच प्रोसेस आहे. तेलात हा वाटलेला मसाला टाकायचा, अर्धा जो मसाला उरला होता तो मसाला टाकायचा, त्यामध्ये हा चिकन मसाला टाकायचा अर्धं पॅकेट. त्यानंतर आपल्याला जेवढं चवीपुरतं तिखट लागतं तेवढं तिखट टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि नंतर त्यामध्ये हे जे सुकं चिकन काढलं होतं ते टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही नॉनस्टिक कढई जी आहे ना त्याच्यासाठी वेगळा चमचा वापरायचा नाही, तो स्टीलचा चमचा वगैरे वापरायचा नाही, फक्त लाकडी चमचा आणि हे जे प्लास्टिकचा चमचा आलेला असतो ना याच्यासोबतच तो चमचा वापरायचा. बाकी उलटणं किंवा भातवाडी किंवा स्टीलचा चमचा जर वापरला ना तर याला स्क्रॅचेस पडतात आणि नॉनस्टिक कढई जी आहे ती खराब होऊ शकते. तर आता इथे चिकन जे आहे ते मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये ना गरज असेल तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं, नसेल गरज तर नाही टाकलं तर चालतं. आणि म्हणजे मसाला वगैरे वाटताना जर आपण मीठ टाकलेलं असेल ना तर याच्यामध्ये मीठ टाकायची काही गरज नाही पडत.
तर मी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि आता याला मस्तपैकी 5 मिनटं याला शिजवून घेणार आहे. आणि आता इथे स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झाला होता, तर आम्ही लगेच जेवायला घेतलं, कारण की साहेबांना पहाटे लवकर उठायचं असतं, त्यामुळं आम्ही लवकरच जेवण वगैरे करून घेतो आणि झोपतो पण लवकर. तर इथे आता माझं जेवायला वाढणं चालू होतं आणि वैभव माझी मदत करत होता, म्हणजे कुठं ग्लास दे, कुठं ताट दे, म्हणजे असं थोडीफार मदत करत असतो वैभव माझी. तर इथे बघा ग्लास वगैरे घेऊन आला तो. आणि त्यानंतर इथे आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून जेवण वगैरे केलं. आणि अशा प्रकारे जर फॅमिलीने एकत्र टाईम स्पेंड केला ना तर चांगलं वाटत असतं, कारण की दिवसभर तर मुलं शाळेमध्ये असतात, साहेब कामाला असतात, त्यामुळं सगळेजण वेगवेगळं असतो. पण संध्याकाळचा एकच टाईम असतो ज्या टायमामध्ये आम्ही सगळेजण एकत्र जमा झालेला असतो, त्यामुळं ना आम्ही होता होईल तेवढं सगळेजण एकत्र मिळून टाईम घालवतो. आणि तसं तर आम्ही मोस्टली ना असं जेवण वगैरे झालं की आम्ही आईस्क्रीम खायला वगैरे जातो. पण साहेबांना आता भरपूर दिवसापासून म्हणजे झोप भेटली नव्हती, लवकरच उठून जायचे आणि उशिरा झोपायचे, कारण की साहेबांची ना बहिणीचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळं त्यांना जास्ती वेळ हॉस्पिटलमध्ये थांबावं लागत होतं आणि उशीर होत होता यायला, त्यामुळं त्यांना झोप वगैरे भेटत नव्हती. म्हणून आता आम्ही आईस्क्रीम वगैरे काही खायला जाणार नाही, नाहीतर आम्ही असं जेवण वगैरे झालं की थोड्या वेळ असं बाहेर जाऊन फिरतो, आईस्क्रीम वगैरे खाऊन येतो आणि त्यामुळं मुलं पण खुश होतात आणि पूर्ण फॅमिली पण आनंदी राहते. तर असं काहीतरी करायचं ज्यामुळं आपली फॅमिली आनंदी राहिली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद शोधायचा असतो. आणि आता जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी लगेच हे जेवलेली भांडे वगैरे सगळे घासून घेते, कारण की सकाळी मला लवकर उठून स्वयंपाकाला करावं लागतं, त्यामुळं सगळे भांडे जे आहेत ते घासून आत्ताच ठेवावे लागतात. आणि अनुष्का जी आहे ती झाडू वगैरे मारत होती आणि अंथरूण वगैरे टाकायचं तिचं काम असतं, म्हणजे अनुष्काचं हे रोजचं ठरलेलंच असतं आमचं. मी किचन साफ करणार आणि भांडे वगैरे घासणार आणि ती झाडू वगैरे मारणार आणि त्यांचं अंथरूण वगैरे टाकणार. तर आता इथे अनुष्काने सगळं घर झाडून घेतलं होतं आणि अंथरूण वगैरे टाकलं होतं, पण किचनमध्ये मी भांडी घासत होते, त्यामुळे तिचं किचनमध्ये झाडू मारायचं तेवढं काम बाकी होतं. तर आता ती किचनमध्ये झाडू मारत होती आणि वैभव गेला आता हे कचरा वगैरे घेऊन, आणि तसंच तो थोडंसं फेऱ्या वगैरे मारल, कारण की त्याला सवयच आहे रोज जेवलं की थोडा वेळ तो जातो बाहेर आणि फेऱ्या वगैरे म्हणजे शतपावली करायला जातो तो. आणि आम्ही मात्र रोज रोज जात नाही शतपावली वगैरे करायला.
तर फ्रेंड्स, आता इथे माझं किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. रात्रीच्या 10 वाजलेत. तर इथे बघा, किचन पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. सगळे भांडे वगैरे स्वच्छ आहेत, प्लॅटफॉर्म वगैरे स्वच्छ आहे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.